भगवद्गीतेतील समतेचा उपदेश. विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिनी शुचिनैव श्वपाके च पंडिताः समदर्शिनः. भगवद्गीता हा केवळ उपदेशात्मक ग्रंथ नव्हे, तर भगवंताद्वारे अर्जुनास गीता कथन केली जात असताना भगवंतांनी त्यांचे विश्वरूपही अर्जुनास दाखवले. याचे वर्णन 11व्या अध्यायात येते. विश्वरूप दर्शन झाल्यावर अर्जुन म्हणाला, दंष्ट्रा करालानीचते मुखानी दृष्टेव काला नलसन्निभानी दिशो न जाने न लभे च शर्म प्रसीद देवेश जगन्निवास. अर्थ, दाढांमुळे भयानक आणि प्रलय काळाच्या अग्नीसारखी प्रज्वलित आपली तोंडे पाहून मला दिशा कळेनाशा झाल्या असून माझे सुखही हरपले आहे. म्हणून हे देवाधिदेवा, हे जगन्निवासा, आपण प्रसन्न व्हा. मॅनहॅटन प्रकल्पाचे संचालक जे रॉबर्ट ओपनहायमर यांना अणुचाचणीचा स्फोट पाहत असताना 11व्या अध्यायातील 32वा श्लोक आठवला. कालोस्मी लोकक्षयकृत प्रवृद्धो लोकांसमाहर्तुमिह प्रवृत्तः. म्हणजे भगवान म्हणत आहेत की लोकांचा संहार करणारा आणि त्यासाठी वृद्धी पावलेला मी काळ आहे. भगवद्गीतेमध्ये सांख्ययोग, कर्मयोग, बुद्धियोग, ज्ञानयोग, आत्मसंयमयोग, अभ्यासयोग, भक्तियोग विशद करून सांगितले आहेत. शंकराचार्य, अभिनवगुप्ताचार्य, रामानुजाचार्य, मध्वाचार्य, वल्लभाचार्य अशा अनेक आचार्यांची गीतेवरील भाष्ये प्रसिद्ध आहेत. भगवद्गीतेच्या उल्लेखनीय आधुनिक भाष्यकारांमध्ये बाळ गंगाधर टिळक, विनोबा भावे, महात्मा गांधी, योगी अरविंद, सर्वपल्ली राधाकृष्णन आणि चिन्मयानंद यांचा समावेश होतो. टिळकांनी तुरुंगात असताना भारतातील इंग्रज सरकारने देशद्रोहासाठी ठोठावलेली 6 वर्षांची शिक्षा भोगत असताना श्रीमद भगवद्गीता रहस्य हे भाष्य लिहिले. जर्मन तत्ववेत्ता हर्मन ग्राफ किसरलिंग याने म्हटले आहे की भगवद्गीता ही जागतिक साहित्यातील कदाचित सर्वात सुंदर कलाकृती आहे. महाभारताच्या युद्धापूर्वी साक्षात भगवान श्रीकृष्णांनी कुरुक्षेत्रावर अर्जुनाला मार्गशीर्ष शुक्ल एकादशीच्या दिवशी केलेला 700 श्लोकांचा उपदेश म्हणजे श्रीमद भगवद्गीता. आज मार्गशीर्ष शुक्ल एकादशी, गीता जयंतीच्या आपल्या सर्वांना मनःपूर्वक शुभेच्छा.